दिनांक वीस मे रोजी कळवण सुरगाणा मतदारसंघातील दळवट या मतदान केंद्रावर सकाळी आठ साडेआठच्या वाजेच्या सुमारास माजी केंद्रीय आरोग्यमंत्री भारती पवार हे आपल्या कुटुंबियासोबत मतदानाचा हक्क बजावण्यासाठी गेले असता त्या ठिकाणी चित्रीकरण करण्यासाठी प्रसारमाध्यम देखील पोहोचली होती. निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार आणि दिलेल्या परवानगीनुसार प्रसारमाध्यम मतदानांना केंद्राच्या बाहेर अंतर राखून उमेदवार व मतदारांच्या प्रतिक्रिया घेत असताना मतदान केंद्रावरील अधिकारी ठाकूर यांनी त्या ठिकाणी रागा रागा देऊन प्रसार माध्यमांना कॅमेरे बंद करण्याचा सज्जड दम दिला. त्यावेळेस विविध प्रसार माध्यमांचे लाईव्ह चित्रीकरण चालू होते. त्यानंतर प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींनी त्यांना निवडणूक आयोगाने दिलेले ओळखपत्र व परवानगी दाखवल्यानंतर अधिकारी ठाकूर यांनी झालेल्या प्रकाराबद्दल दिलगिरी व्यक्त करत माफी मागितली आहे. परंतु सुरळीत मतदान प्रक्रिया चालू असताना देखील अशा मुजोर अधिकाऱ्यांमुळे कुठेतरी शांतता भंग होते हे देखील बोलले जात आहे.
आणखी तुम्ही त्यांच्यावर थेट दादागिरी करतात, पोलीस बोलवतात, आणखी हाकलाच्या मागे लागलात.
नाही, आपल्याकडे आप नाही नाही दादा दादागिरीचा विषय नाही. आपल्याकडे मी बघितलं, आपल्याकडे नव्हतं ते ड्रायर, त्याच्यामुळे माझ्याकडनं चूक झाली. पण आता समजलं मला की तुमच्याकडे ते आहे, तर मी माफी मागतो तुमची. तुम्हाला दोनशे मीटरच्या आतमध्ये अलाउड आहे. फक्त ज्यांच्याकडे ई सी आयचं प्रमाणपत्र आहे की तुम्ही व्हिडिओग्राफी करता त्यांच्यासाठी.
मात्र तुम्ही सगळ्यांना बाहेर काढा या भाषेत या ठिकाणी बोलले.
बरोबर सर? नाही, मी सगळ्यांना नाही, ऐका ना.
सर, रेकॉर्डिंग आहे.
तुम्ही आले तेव्हा तुमची भाषा खूप दादागिरीची होती, तुमची भाषा खूप
लाईव्ह चालू असताना तुम्ही बोललात की हे बंद करा.
हे गोळा का झाले?
उर्मट होती. तुम्ही सिनियर रिपोर्टरला सुद्धा अरेरावी केली.
हे सगळे पोलीस बाहेर काढा म्हणे सगळे. तुम्ही शहानिशा करायला हवी होती, तुमच्याकडे आहे कार्ड आहे का नाही, काय आहे की नाही.
तुम्हाला आयबीएन लोकमत चॅनल माहित नाही का? तुम्हाला इतर चॅनल माहित नाही का? बूम दिसला नाही का तुम्हाला?
माझं माझं चुकलं की तुमचं मी I card check नाही केलं. मी फक्त हे सांगितलं की इथं गर्दी नका करू, बाकी सांगितलं गर्दी कमी करा.
अहो, तुमची भाषा एक- एकदम
मी सगळ्यांना बाहेर काढण्याचं नाही सांगितलं.
सर, तुमची भाषा लोक सांगतील इथं
अरे तुरेची भाषा.
स्वतः उमेदवार सांगताय.
उपस्थित उमेदवार सांगताय स्वतः. तुम्ही कोणत्या पद्धतीत बोलत होते?
माझी भाषा तुम्हाला चुकीची वाटली असेल त्यासाठी मी माफी मागतो सगळ्यांना. मॅडमला पण माफी मागतो, प्रेसला पण माफी मागतो.
ठीक आहे, शकुंतला मावशींनी सांगितलं, आपण सन्मान करूया त्यांच्या शब्दाचा.
Lokshastranews साठी बंटी आढाव, सुरगाणा.